नमस्कार शेतकरी मित्रांनो, खानदेश टीव्ही नाईन चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे तेवीस जुलै, वार मंगळवार. तुम्हाला धुळेचा गाय बाजार दाखवतोय. तर बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो. फक्त एवढ्या पट्ट्यामध्ये तुम्हाला बाजार पाहायला भेटणार आहे. छोटासा बाजार आहे मित्रांनो. काही मोजके व्यापारी आणि शेतकऱ्यांचे तुम्हाला इथं गाय वगैरे पाहायला भेटतील. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये जर आपल्याला शेतकऱ्यांच्या चांगल्या क्वालिटीच्या गाई पाहायला भेटल्या, आपण त्या पण तुम्हाला दाखवणार आहे आणि व्यापाऱ्यांच्या पण काय दाखवणार आहे. तर मित्रांनो, इथलं आपलं संजय पाटील यांनी गाई आणलेली आहे दोन.
दोन आणले.
दोन आणलेले आहे का?
हा, ती सात महिन्याची लावण आहे.
सात महिन्याची लावण आहे.
हा, ही तोल पाहिजे आधी.
ही तोलवर आहे का?
हा,
बरं, काय म्हणता याची किंमत?
ती मागून तीस हजारला.
तीसला मागताय का?
हा, लावण.
आणि द्यायची कितीला मग?
लावण देऊ पस्तीस हजार.
पस्तीसला. हिची
ही सांगायची चाळीस आहे. हिलाही मागरा बत्तीस तेहतीस मागरा.
हिला बत्तीस तेहतीसला मागताय का? तर मित्रांनो, इथे चाळीस हजार रुपये सांगायला आहे, बत्तीस चौतीसला मागताय.
वर पुढं वर भाऊ. हट. हो कर व्हिडिओ बनव रफ्तर. सात महिन्याची.
सात महिन्याची लावण हा.
ही सात महिन्याची आहे का? बरोबर, ही गाभण आहे.
ही गाभण आहे.
तर मित्रांनो, हिचा व्यवहार चालू आहे.
तीसला मागताय तिला गावाला.
ही गाभाला तीसला मागताय ना? बरं, हिला पण मागताय का?
हिला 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 तीसला माग.
बरोबर. तर मित्रांनो, तुम्हाला नंबर वगैरे देणार आहे व्हिडिओमध्ये, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. आपलं गाव सांग, गाव
संजय सोडा पाटील, मांडळ, बोरकुंड मांडळ.
भरपूर मांडळचे आहे का?
देतोय का संजो?
नाही बा, तीस हजार नाही बा. तीस नाही बा.
ये आवर ते लवकर. दे दे लवकर.
तीस नाही. नाही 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 शेठ, इथला पंधरा मागणी करत मी.
दे बोल राहिलो.
नाही हो, तीस नाही.
दे म्हणलं तुला तीसला.
नाही नाही, ते मध्ये खरेदी बी नाही.
ऐक
खानदेश टीव्ही नाही.
मध्ये खरेदी बी नाही तीस हजार.
गप्पा कर. करणे करणे का
इथल्या मध्ये खरेदी नाही. नाही कर नाही का आपल्या पक्का मध्ये.
नाही नाही जेवण नाही जेवण आहे गप्पा
नाही, मध्ये खरेदी बी नाही. मध्ये खरेदी बी नाही.
आहे गड्या माझा मजा नाही.
इथला टाइम नाही, इथला टाइम लागत मला.
तर मित्रांनो, तिचा व्यवहार चालू आहे. आता व्यवहाराला टाइम आहे थोडा, तर तुम्हाला बाजार दाखवतो. तर बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो, खाली सर्व चिखल आहे, त्यामुळे सर्व काही तुम्हाला वरती पाहायला भेटणार आहे. हो भाऊ, काय म्हणता गायची किंमत?
बत्तीस हजार.
बत्तीस हजार का? तर बत्तीस हजार किंमत आहे. दूध किती येईल? सात लिटर का? साडेचार आहे का? तर बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो, तुम्हाला पूर्ण बाजार दाखवणार आहे. आता इकडं मित्रांनो तुम्हाला काही व्यापाऱ्यांच्या काही पाहायला भेटणार आहे, त्या पण तुम्हाला दाखवतो मी.
चिकन जे शेती सांगितलं आपल्याला माहिती आहे.
त्याची कावरती काही काय म्हणता किंमत तिचे?
चिकावरचे किंमत काय पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार आहे का?
बघा दोघं सहा सहा रे भाऊ, सहा सहा नवा माल.
तर मित्रांनो दोघी सहा सात हाती आहे.
बघा वस्तू का साधाचे साधात नवा माल प्युअर.
अरे वा. तर
बघ वस्तू का बघ.
तर क्वालिटी वगैरे बघू शकता मित्रांनो गाईंची.
एक जणेले गाभण बाजूला बाजूला काही पटावण्यात बाजूला. हट, हट, बघा वस्तू का सहा सात सहा सात नवा माल.
तर मित्रांनो फक्त
सोनाशे सोना चांदी दे.
सहा सात हाती गाय वगैरे बघू शकता तुम्ही. मागणी लागली का बाजारामध्ये?
हा मागताय ना, मी मागताय पासष्टची.
कितीला मागताय? ही पासष्टला मागताय आणि ही पंचावन्नला मागताय.
हा ही पंचावन्नला मागताय.
तर मित्रांनो या पंचावन्नला मागताय, याला पासष्टला मागताय. तर दोन आणल्या होत्या का आपण?
हा दोघंच आणल्यात.
बरं, आपला नंबर सांगा.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी सत्तेचाळीस सत्याऐंशी चाळीस हा आपला नंबर आहे.
बरं बरं बरं.
काही लागले तर फोन करा, घरी भेटून जाईल.
तर मित्रांनो गाईंचा व्यापार आहे त्यांचा, बोरवीरचे. जर तुम्हाला गाई घ्यायची असेल तर संपर्क करू शकता.
बघ भाऊ वस्तू बघ.
तर मित्रांनो आपले आहे का? तुमचे आहे का या?
कालच जमले ना, ताजी जमलेली आहे भाऊ गाई.
काय म्हणता की मग?
किंमत बासष्ट हजार सांगायची. पोटाखाली
तर मित्रांनो पोटाखाली वासरी आहे, पाच पाच लिटर.
पोट मागून बघ.
अरे वा,
एकाचे खरेदी ते कालच जमली येते पाच पाच लिटर.
असं आहे का? किती दाब्याची?
दुसऱ्यांदा साधाच.
फक्त दुसऱ्यांदा साधा आहे का? अरे वा. ती पण आपली का?
नाही, ते दुसरे ते आपल्या घरी गाई चार पडलेले आहे घरी आता.
चार आहे का घरी?
हो, ते आणल्याने मी पावसामुळे ना घरी ठेवले, ते एकच बाजारमध्ये टाकले.
हा हा, असं आहे का? बरं, नंबर सांगा तुमचा.
नंबर नाव रोशन मोहिते, मोबाईल नंबर सत्त्याण्णव सदुसष्ट एक्क्याऐंशी अठ्ठेचाळीस त्र्याहत्तर, गाव तिकी.
चालेल. तर मित्रांनो या ज्या गाई आहे त्या देवीदास चव्हाण यांचं तुम्हाला गाय वगैरे दाखवतोय, राहणार बोरवीर आहे मित्रांनो.
ऊस मागाले ना तीच पाहुणे विचार.
तर तुम्हाला नेहमी मित्रांनो मंगळवारच्या दिवशी व्यापाऱ्यांच्या गाई पाहायला भेटतील. तर ज्यांना पंधरा सोळा लिटर दुधाच्या गाई घ्यायच्या आहे तर व्यापाऱ्यांकडे तुम्हाला पाहायला भेटणार आहे मित्रांनो. शेतकऱ्यांच्या गाई ज्या रस्ता मित्रांनो काही आटलेल्या गाई असतात, त्यामुळे तुम्हाला मी व्यापाऱ्यांच्या गाई दाखवतोय.
गण गाय ऐंशी ऐंशी हजार ना गाय.
आता जास्त करी आता जास्त करून मित्रांनो शेतकरी चांगल्या दुधाच्याच गाई घेत आहे. आपल्या का भैया किती आणले आहे?
हा सर्व पाच आहेत, पाच.
पाच आहे का? किती हिची किंमत
ही आत्ताच दिली.
दिली का? काय भावान दिली?
ही एकावन्नची.
एक्कावन्न दिली. किती दूध होतं हिला?
तिला सहा सहा.
सात.
एका टायमाचं सहा लिटर.
एका टायमाला सहा लिटर. तर मित्रांनो एका टायमाला सहा लिटर होतो. ती दिली गेलेली, व्यवहार झालेला हिचा.
अरे यार, कलर कंडिशन गाले फक्त मी काय राहिलो, तुम्ही एक महिना फक्त गाले खिलाय करा चांगली.
यांचा बाकी आहे का?
अहो, गाय खावा ना विषय.
वयस्कर गाय बी ना जवानी माहिती टाकत मग खिलाय ना बारा मग मी तुमला हे सांगत, फक्त एक डेप न पोता खावा नाही तुमच्या कंप्लेंट केली तो गाय बने ती. मी आज ना पोझिशन मध्ये किंमत सांगितलं ना
हिची किती सांगायला गेली?
तिचे पंच्याहत्तर हजार.
गायने.
पंच्याहत्तर का?
जाऊ द्या, बोला तुम्ही, बोला बोनी ना टाइम दी टाकतो तुमच्या गाय बस.
बोलावर आहे बोलावर आहे का? बरं. ही पण आपली का समोरची काडी ही का?
या इकडे
हिचे किती सांगायला?
मागा हो, दहा रुपयाला मागा तरी काय मागा.
तिचे पंचावन्न हजार.
पंचावन्न सांगताय का? बरोबर. तर मित्रांनो हिचे पंचावन्न हजार रुपये सांगायला सांगायला आहे. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. आपला नंबर सांगा.
नव्याण्णव साठ पंच्याण्णव सोळा तेवीस. राहणार बोरवीरचे.
तर मित्रांनो रा बोरवीरचे ते त्यांचा व्यापार आहे, नेहमीचा व्यापार आहे मित्रांनो, आणि नेहमी ते धुळे बाजारामध्ये गाई आणत असतात. जर तुम्हाला गाई खरेदी करायची असतील तर त्यांच्याशी संपर्क करू शकता तुम्ही. तर इकडं पण तुम्हाला काही गाई पाहायला भेटणार आहे मित्रांनो. जर तुम्हाला बाजारात यायचं असेल तर मंगळवारच्या दिवशी बाजार भरलेला असतो. बैल बाजाराच्या जवळचा बाजार भरलेला असतो मित्रांनो.